चालू झाला नाही आता, एवढं स्वामींचं दिसलं नाही.
तर बघा, आम्ही आलेलो आहोत स्वामींच्या दर्शनाला.
स्वामींचं.
दिसत ना?
नको, राहू दे, आतनं नाही दिसत.
दिसतंय त्या साईडून ना.
नाही आहे तिकडनं.
हाय, थांब. हा, ते आपण इथं थांबलो.
हिरवं गाळ्याच्यात किती छान निघतंय हो.
हा ना, ऐक तर, इथं थांबला होता, स्वामी इथनं गेले.
हा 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 त्या दिवशी संध्याकाळचं अमर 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 होता.
ते कोण?
गयाने फोन केला म्हणून म्हणलं
किती छान हिरवगार आहे बघा इथे.
बरोबर नाही वाटत.
तर बघा, आजी आणि मम्मी. थांब. Hi friends.
घे ग, घे ग बाई.
मम्मा, कुठं आली आज?
स्वामींच्या कार्यक्रमाला. त्या आंटीला घ्या.
आंटी, कुठं आली तू?
स्वामींच्या कार्यक्रमाला.
आई.
माऊलींच्या कार्यक्रमाला.
तर बघा, आम्ही इथं मस्तपैकी असं बसलेलो आहोत. आता दर्शनाला जाऊ आम्ही.
दुपारी येऊन पोट भरून खाऊ घालून माऊलींनी मग माझा हे विचार कर ना आपल्या.
तर हाय फ्रेंड्स, तर बघा, कार्यक्रम संपला आहे, स्वामी गेले. तर आम्ही इथं गवतात मस्तपैकी असं बसलेलो आहोत. बघा, दर्शन झालं चांगलं.
हो, तुम्ही रिक्षा करून जा.
स्वामींचं. मम्मा, ए मम्मा, दर्शन झालं का?
मस्त झालं, खूप छान झालं दर्शन.
स्वामी जाताना पण खूप छान झालं दर्शन आमचं.
एक आहे आता त्या आधी.
आंटी.
संध्याकाळी काय करू?
ए आंटी, दर्शन झालं का?
एकदम मस्त बाळा.
समोरून पण लई छान.
श्री गुरुदेव. आई.
तुझं दर्शन झालं का आई?
दर्शन झालं.
माझ्या माऊलीचं दर्शन लई छान झालं ग, लई छान दर्शन झालं माझ्या माऊली.
चालताय का आता?
इकडे बघा ना सगळेजण, एक फोटो.
फुलं आणणार.
एक.
दिसायले ती सगळे बघायला.
फोटो काढायचा.
नाही.
दिसते की तू.
असंच काढला आमना. हे ठेवायला येते. तू काय त्याच्यातच का?
ए, तिला थोडा दे ना.
नको मला.
थोडा घे.
तिकडे बाथरूमला बसून आला होता.
आल्या का?
ते मध्ये नाही का पायऱ्या घालून.
आम्हाला नव्हती सोय. मला नव्हतं म्हणून मी पाणी जास्त पिले नाही.
नव्हती ना.
तर बघा चहा पार्टी.
मार्गी घे. अगं, लई छान आहे. इथं मधनं नाही का रस्ता? मधनं आहे की.
एक मिनिटाचा करते.
चालत जाणार आहे, गाडीला नाही या. त्या स्वातीला बाहुली इथं न्यायला आलतो आम्ही. अरे भैया, ओ भैया, चाय पी रहे हम, आप इधर ये करो, स्मोकिंग उधर करो ना, चाय पी रहे.
तर बघा मम्मी कशी चहा पिते, आंटी चहा पिते, पप्पा चहा पिते, आजी पिली पण आमच्या आजी चहा.
विटाई विटाई. आता संभाजीनगर जायचं का? चालायचं नाही आहे, फक्त इथनं डायरेक्ट गाडीतच चढायचंय ना आता रस्ता.
माझी पण असलीच गाडी शिवाय स्लीपर कोच होतो आणि वर चढता येईना बोंबलाला चांगला. 2.5 किलोमीटर आणि येताना लय भारी झोपलं. आलाच तर आल्यावर.
बरं, एकटी धाडस नाही वाटत.
चाय पियेंगे हम तो, चाय पियेंगे. मंगरी के वाणी में चाय पियेंगे. ये.
चला, टाइमपास इकडे आहे ना बस स्टॉप. तर बघा, 8:30 वाजता आलो घरी आम्ही स्वामींचं दर्शन घेऊन वगैरे. तर आज 3 तारखेला स्वामींचं दर्शन होतं आणि तब्येत पण बरी नव्हती, त्यामुळं कामाला गेले नव्हते. बरं वाटत नाही आहे, थोडंसं कंबर वगैरे दुखते. तर आत्ता घरी आलो 8:30 वाजता. आल्यानंतर पटकन जेवलो. बाहेरून येताना मुलांसाठी, दादा शाळेतून आला होता, भाग्यश्री घरीच होती मुलगी माझ्यासोबत.
तर येताना लॉलीपॉप आणलं होतं मसालेवाल्या पोरांना आणि नूडल्स आणले होते. आणि त्यानंतर घरी मी जाताना स्वयंपाक करून गेले होते, तेच खाल्लो आणि आता जेवलो. आणि साहेबांनी माझ्यासाठी काहीतरी आणलेलं आहे, तर मी दाखवते तुम्हाला. तर हे बघू शकताय तुम्ही, हेडफोन आहे. तर हे त्यांनी आणलेलं आहे माझ्यासाठी.
पाडती.
काढायला येईना मला त्यातनं हेडफोन.
हा.
पाडलं नाही, अरे राहू दे ना असंच. तर पडत होतं माझ्या हातून काढताना. तर हे बघा.
इथे मध्ये ना, इथे बरोबर मध्ये हे बाजूला एअरबड्स आहेत. थांबा, तुम्हाला दाखवते.
बघा हे.
नाही नाही, एअरफोन्स हे बघा.
तर हे असं आणलेलं आहे अशा प्रकारे.
अशा प्रकारे आहे. इथं लाईट वगैरे लागती बघा.
तर तेच सांगते मी की नवरा असा भेटायला नशीब लागतं. तर बघा, हे असं हे हेडफोन आणलेलं आहे त्यांनी.
हे बाजूला हेडफोन आहे आणि इथं मध्ये जे आहे ना ते ही लाईट लाईट लागते, म्हणजे चार्जिंग किती ह्याचं हे कळतं.
ह्याच्यामध्ये. आणि हे असं घालायचं आणलेलं आहे. आणि आता हे मी वापरते का नाही त्यांना असं वाटलं, पण आता आणलंय त्यांनी प्रेमाने, तर मी नक्कीच वापरेल.
हे बघा, इथे बॉक्समध्ये दिलेलं आहे चार्जिंग बघा, 97%.
आणि दुसरा हेडफोन कुठे आहे अजून?
काय
तर याचं चार्जर वगैरे आहे बरं का ह्या हेडफोनचं, असं छोटंसं.
हे बघा, लगेच दिसते बघा चार्जिंग.
आणि
हे बघा, दिसतंय बघा, 98% चार्जिंग आहे.
हे बघा, हे अशा प्रकारचं
आणि हे बघा, दोन्ही साईडला लाईट लागते.
एअरबड्स,
एअरफोन्स, एअरबड्स म्हणजे कान साफ करायचं, चुकून माझ्या तोंडात आलं ते.
एअरफोन्स, अच्छा,
तर तुम्हाला 82 दिसत असेल, पण हे 82 नाही आहे, 98 आहे बघा.
हेडफोन आणलेला आहे. तर हे आणलेलं आहे, मला खूप आवडलं.
आल्या आल्या फुल केलं चार्जिंग आम्ही.
तर खूप खूप thank you आमच्या नवरोबाला, डिअर हजबंड. तरी बघू शकताय मी आता असं हेडफोन वापरणार आहे, कारण काय होतं संध्याकाळी व्हिडिओ वगैरे सोडताना किंवा आवाज द्यायचं म्हटलं की प्रॉब्लेम होतं, आणि व्हिडिओ बघायचे म्हटले की किंवा बहिणीशी आईशी बोलताना वगैरे पण प्रॉब्लेम होतं. स्पीकरवर टाकून त्यांना लाईनवर घेते ना तर ते प्रॉब्लेम होतं. ते सगळ्या म्हणजे माझ्यासाठी खास आणलं त्यांनी, मला खूप आवडलं, खूप छान वाटलं. कुणीतरी आपल्यासाठी काहीतरी असं प्रेमाची वस्तू दिली. तर आईने त्या दिवशी मशीन दिली, आज साहेबांनी हे दिलं. तर तुम्ही बघू शकताय खूप छान आहे आणि मला खूप आवडलं होतं. आणि साधं पण हेडफोन आणलं त्यांनी. साधा हेडफोन कुठं आहे का बाई?
काय माहिती, तुझ्या खाली असेल.
नाही नाही तर
आज पण आणलेलं नाही.
नाही.
कुठे बघता तुम्ही?
साधा हेडफोन साधा पण आणलाय हेडफोन. हा पण वापरू शकते किंवा तो पण वापरेल म्हणून आणलेला आहे माझ्यासाठी. आता मी कोणतं वापरेल ते रेग्युलर. पण कसं ह्याची सवय नाही या, हे चुकून तोंड वगैरे धुताना किंवा काहीतरी असं करायला गेलं की पडलं बिडलं तर भीती वाटते, नुकसान व्हायचं कुठं तर.
भीती वाटते.
त्यापेक्षा गळ्यात पट्ट्यासारखं अडकवून आपलं हेडफोन तसलं घ्यायचं वायरीवालं. <laughs> ते आधीच हसायला लागलेत की हिनं पाडती का नीट ठेवती काय माहिती. कसं टाकायलायस रे? तर दोन प्रकारचे हेडफोन आणलेले आहे, हे पण आणलेलं आहे तिनं म्हणजे. तर बघा हे पण हेडफोन आणलेलं आहे आणि ते असं घालायचं पण आणलेलं आहे कानात शॉर्टवालं. तर इथं सानवी घालत आहे बघा, बघू सानवी. तर सानवीने घातलंय बघा इथं छोटं हेडफोन.
खूप छान आवाज येतोय.
आवाज खूप छान येतोय म्हणजे
निशाचा व्हिडिओ लावलाय बघा.
आवाज छान येतोय म्हणते, तिनं कानात घातले. पण ते काय आपल्याला भीती वाटती, ती आपल्याला भीती वाटते, ते काय मी जास्त वापरायचं नाही, कुठं तर आलं गेलं वापरण, आपलं रेग्युलर हेच वापरायचं. मुलका भागाची वस्तू आणली आणि कुठं पडलं तर परत जीवाला चुटका लागायचा, कारण ऑलरेडी कोणतर माझ्या घरात ते वस्तू वापरत होतं तसले हेडफोन, तर ते चात पडलं तरी कळलं नाही, चात पडून गेलं तरी कळलं नाही. हा वापरत होतं कोणतर, नको आता कोणाचा विषय आपल्याला, मग आपल्या हातून असं काही होऊ नये म्हणून हा हेडफोन मी कुठंतरी आलं गेलंच वापरणार आहे आणि रेग्युलर हे यूज करणार आहे मी.
कोणा
तर साहेबांनी नवऱ्याने बायकोसाठी आणलेले दोन्ही पण हेडफोन कसे आहेत हे कमेंटमध्ये सांगा. आणि आज स्वामींचं दर्शन वगैरे झालेलं सगळं मी व्हिडिओ टाकते, तर कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि अजून एक सांगायचं होतं, आपले <laughs> सबस्क्रायबर बी वाढत नाही आहेत आणि व्ह्युअर्स बी वाढत नाही. व्हिडिओ तर रेग्युलर आहेत आपले, माहीत नाही आहे ते काय प्रॉब्लेम झाले की काय माहीत नाही आहे, पण प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ कसे असते ते नक्की सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. श्री गुरुदेव सगळ्यांना.